नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आपण SRPFचे पेपर पाहतोय. तर पहिल्यांदा आपण पुणे गट क्रमांक 1चा पेपर पाहूयात, कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते. तर पहा मित्रांनो, विम्बल्डन टेनिस स्पर्धा पुरुष एकेरी 2024चा विजेता कोण आहे? तर कार्लोस अल्कराज हा आहे. पॅरिस ऑलिम्पिक्स 2024मध्ये ध्वजवाहक म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर PV Sindhu आणि शरद कमल यांची निवड झालेली आहे पॅरिस ऑलिम्पिक्स 2024मध्ये ध्वजवाहक म्हणून. इंग्लंडचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर क्लिअर स्टार्मर हे आहेत इंग्लंडचे सध्याचे पंतप्रधान. पुढचा प्रश्न पहा, सध्या भारताचे केंद्रीय गृहसचिव कोण आहेत? तर अजय कुमार भल्ला हे आहेत आपल्या भारताचे सध्याचे केंद्रीय गृहसचिव. भारतातील 3 नवीन सुधारित फौजदारी कायदे कोणत्या तारखेपासून लागू झाले आहेत? तर ते 1 जुलै 2024 पासून लागू झालेले आहेत मित्रांनो. चला नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याच्या गोसेवा आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? तर शेखर मुंदडा हे आहेत महाराष्ट्र राज्याच्या गोसेवा आयोगाचे पहिले अध्यक्ष. महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नेमणूक झाली? तर सुजाता सैनिक हे आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय युवा महोत्सव 2024 कोणत्या ठिकाणी पार पडला? तर नाशिक जिल्ह्यामध्ये पार पडलेला आहे राष्ट्रीय युवा महोत्सव 2024. NIAचे नवनियुक्त महासंचालक कोण आहेत? तर श्री सदानंद दाते हे आहेत. डार्क स्काय पार्क म्हणून कोणत्या व्याघ्र प्रकल्पाची घोषणा केली आहे? तर पेंच व्याघ्र प्रकल्प, तर याची घोषणा करण्यात आलेली आहे डार्क स्काय पार्क म्हणून. केंद्र सरकारने 16व्या वित्त आयोगाचे प्रमुख म्हणून कोणाची निवड केली आहे? तर अरविंद पनगरिया यांची निवड केलेली आहे केंद्र सरकारने 16व्या वित्त आयोगाचे प्रमुख म्हणून. नेक्स्ट क्वेश्चन, जगातील पहिले वैदिक घड्याळ कोठे उभारण्यात आले? तर उज्जैनला उभारण्यात आले आहे जगातील पहिले वैदिक घड्याळ. स्वातंत्र्योत्तर भारतातील लोकसभेचे पहिले उपाध्यक्ष कोण होते? तर M.A. Iyengar हे होते. पुढचा प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे संविधानामध्ये पक्षांतर पद्धतीवर निर्बंध घालणारे 10वे परिशिष्ट समाविष्ट करण्यात आले? तर कोणत्या घटना दुरुस्तीनुसार? तर 52वी घटना दुरुस्ती. मराठी सत्तेचा उत्कर्ष एसेज ऑन इंडियन इकॉनॉमिक्स ही ग्रंथसंपदा कोणी लिहिली आहे? तर महादेव गोविंद रानडे यांनी लिहिलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 1866मध्ये ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर दादाभाई नौरोजी यांनी केलेली आहे.
भारतात संसद तर जपानमध्ये काय आहे? तर डाएट म्हटलं जातं त्याला. हनुमंत घाट कोणत्या मार्गावर आहे? तर कोल्हापूर ते कुडाळ या मार्गावर आहे हनुमंत घाट. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे? तर नागपूरला आहे. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ आहे नागपूरला. तर मित्रांनो, आता आपण SRPFचा दौंडचा पेपर पाहूयात, गट क्रमांक 5चा. कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते पहा. इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर मौलाना अब्दुल कलाम आझाद हे आहेत इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक. नेक्स्ट क्वेश्चन, छत्रपती शिवाजी महाराजांनी मुरुमदेव किल्ल्याची डागडुजी करून त्याचे नाव काय ठेवले? तर राजगड नाव ठेवलेले आहे त्या किल्ल्याचे. अष्टांग मार्गाच्या आचरणासाठी पंचशील म्हणजेच 5 नियम कोणी सांगितले आहेत? तर गौतम बुद्ध यांनी सांगितलेले आहेत. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते संविधान सभेचे अध्यक्ष. लोकसभा अध्यक्षाची निवड कोण करतात? तर लोकसभेचे निर्वाचित सदस्य करतात लोकसभा अध्यक्षाची निवड. पुढचा प्रश्न पहा, पृथ्वीचा केंद्रभाग कोणत्या नावाने ओळखला जातो? तर त्याला सियाल म्हटलं जातं. पृथ्वीच्या केंद्रभागाला सियाल म्हणतात. सूर्याच्या मदतीने करता येते असे कालगणनेचे एकक कोणते आहे? तर वर्ष आहे. तानसा वन्य प्राणी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. चासकमान प्रकल्प पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर हे आहे खेड तालुक्यामध्ये चासकमान प्रकल्प. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र शासनाची आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था कुठे स्थित आहे? तर हे आहे पुणे जिल्ह्यात. महाराष्ट्र पोलीस दलात रेझिंग डे म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर 2 जानेवारी हा दिवस साजरा करतात रेझिंग डे म्हणून. काळी क्रांती ही संकल्पना कशाशी संबंधित आहे? तर खनिज तेलशी संबंधित आहे काळी क्रांती. ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? तर वातावरणातील बदल याच्याशी संबंधित आहे ग्रीन हाऊस इफेक्ट. USB म्हणजे काय? तर युनिव्हर्सल सिरियल बस म्हणजेच USB. सध्याचे केंद्रीय कृषी मंत्री कोण आहेत? तर शिवराज सिंह चौहान हे आहेत केंद्रीय कृषी मंत्री. 4 जुलै 2024 रोजी पार पडलेल्या ब्रिटनच्या निवडणुकीत कोणत्या पक्षाने मोठा विजय मिळवला? तर या निवडणुकीमध्ये मजूर पक्षाने विजय मिळवलेला आहे.
अरुण जेटली क्रिकेट स्टेडियम कुठे आहे? तर दिल्लीला आहे. भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांना माहे जुलै 2024मध्ये रशियाने कोणत्या पदकाने सन्मानित केले? तर रशियाचा सर्वोच्च सन्मान त्यांना मिळाला आहे, the Order of Saint Andrew the Apostle या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्रातील कोणत्या व्याघ्र प्रकल्पाने भारतातील पहिले डार्क स्काय पार्क बनवून इतिहास रचला आहे? तर कोणते व्याघ्र प्रकल्प आहे ते? तर पेंच व्याघ्र प्रकल्प आहे. लक्षात ठेवा. आधी पण हा प्रश्न विचारण्यात आला होता मित्रांनो, आताही विचारण्यात आलेला आहे आणि तुम्हाला पुढे सुद्धा परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, त्यासाठी व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. ग्रानाईटपासून बनवलेल्या जमिनी कशा असतात? तर त्या आम्ल जमिनी असतात. पानिपतची तिसरी लढाई अहमद शहा व कोणात झाली होती? तर मराठे यांच्यामध्ये झाली होती पानिपतची तिसरी लढाई. हिरवे सोने कशाला म्हणतात? तर चहाला म्हणतात हिरवे सोने. नवजवान भारत सभा या संस्थेची स्थापना कोणी केली? तर भगतसिंग यांनी केलेली आहे या संस्थेची स्थापना. नेक्स्ट क्वेश्चन, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? तर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केलेली आहे. 1963 वर्षी कोणत्या राज्यापासून नागालँड हे स्वतंत्र राज्य बनवण्यात आले? तर आसाम राज्यापासून बनवण्यात आलेले आहे नागालँड हे स्वतंत्र राज्य. आता आपण मित्रांनो SRPF नागपूरचा पेपर पाहूयात, गट क्रमांक 4चा. तर पहा, पहिला प्रश्न आहे, भारतातील पहिल्या बहुउद्देशीय हरित हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर हे हिमाचल प्रदेश राज्यामध्ये करण्यात आलेले आहे याचे उद्घाटन. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच उद्रेक झालेला सेमेरू ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? तर इंडोनेशिया या देशामध्ये आहे. दूरदर्शन किसान चॅनलने मे 2024 पासून कोणत्या नावाने दोन AI अँकर सादर केले आहेत? तर क्रिश व भूमी हे दोन AI अँकर सादर केलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, आधुनिक इतिहासातील सर्व हिमनद्या गमावणारा पहिला देश कोणता आहे? तर व्हेनेझुएला हा देश आहे. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला SRPFची क्वेश्चन पेपरची PDF हवी असेल ते घेऊ शकतात. तर मित्रांनो, आपण जो काल SRPFचा पेपर पाहिलेला आहे ते क्वेश्चन्स आणि आज जे आपण क्वेश्चन्स पाहतोय तर हे सर्व क्वेश्चन्स तुम्हाला फक्त 25 रुपयेमध्ये मिळणार आहेत PDF स्वरूपामध्ये. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी PDF घेऊन टाका. पेमेंट करून स्क्रीनशॉट त्या नंबरला पाठवायचा आहे, तुम्हाला PDF पाठवली जाईल.
आणि मित्रांनो, ज्यांनी कोणी अजून करंट अफेअर्सची PDF घेतलेली नसेल त्यांनी घेऊन टाका. तुमच्या येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी याचा तुम्हाला भरपूर उपयोग होणार आहे मित्रांनो, कारण सर्व प्रश्न आपण यामध्ये कव्हर केलेले आहेत. जे परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतात असेच क्वेश्चन्स आपण घेत असतो मित्रांनो, तर त्याचीच PDF आपण बनवलेली आहे करंट अफेअर्सची. तर ज्यांनी कोणी घेतलेली नसेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूयात. 1973मध्ये चिपको आंदोलन कोणत्या राज्यात सुरू झाले होते? तर हे उत्तराखंड राज्यामध्ये सुरू झाले होते चिपको आंदोलन 1973मध्ये. सुनील छेत्री कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर फुटबॉल या खेळाशी संबंधित आहेत. ॲबेल पुरस्कार कोणत्या विषयासाठी दिला जातो? तर हा पुरस्कार गणित या विषयासाठी दिला जातो. 2024चा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणत्या व्यक्तीस देण्यात आला? तर हा पुरस्कार अमिताभ बच्चन यांना मिळाला आहे 2024चा. ट्वेल्थ फेल हा चित्रपट कोणत्या IPS अधिकारी यांच्या जीवनावर आधारित आहे? तर हा चित्रपट मनोज कुमार शर्मा यांच्या जीवनावर आधारित आहे. पुढचा प्रश्न, अर्थशास्त्राचा जनक म्हणून कोणाचा उल्लेख केला जातो? तर ॲडम स्मिथ यांना म्हटलं जातं अर्थशास्त्राचा जनक. ग्लिम्सेस ऑफ वर्ल्ड हिस्ट्री हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी हे पुस्तक लिहिले. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आला? तर आपल्या भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प हा तारापूर या ठिकाणी उभारण्यात आला आहे. पितळखोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे आहे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. गिरणा कोणत्या नदीची उपनदी आहे? तर तापी नदीची उपनदी आहे गिरणा नदी. बेतला राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर झारखंड या राज्यामध्ये आहे बेतला राष्ट्रीय उद्यान. देशात कोणत्या राज्यात तांदळाचे सर्वाधिक उत्पन्न निघते? तर कोणत्या राज्यामध्ये? तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये निघते तांदळाचे सर्वाधिक उत्पन्न. डायनामाइटचा शोध कोणी लावला? तर अल्फ्रेड नोबेल यांनी लावलेला आहे डायनामाइटचा शोध. Next question, Central Water and Power Research Station कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे आहे पुणे जिल्ह्यामध्ये. महाराष्ट्रातला पहिला पर्यटन जिल्हा कोणता आहे? तर सिंधुदुर्ग हा जिल्हा आहे. भंडारदरा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे भंडारदरा जलविद्युत प्रकल्प.
सतीची प्रथा कोणत्या गव्हर्नर जनरलने बंद केली? तर लॉर्ड विल्यम बेंटिक यांनी केलेली आहे सती प्रथा बंद. लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? तर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केलेली आहे लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना. आधुनिक भारताचा निर्माता कोणाला म्हटले गेले? तर राजा राममोहन रॉय यांना म्हटलं जातं आधुनिक भारताचा निर्माता. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण आहेत? तर उपराष्ट्रपती हे असतात राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष. तर मित्रांनो, हे आहेत परीक्षेत विचारलेले प्रश्न. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी PDF घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.